Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
सांगलीच्या राजकारणामध्ये नवे नवे ट्विस्ट येत आहेत. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या सीटवरनं ज्या पद्धतीनं काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये रस्सीखेच झाली, त्यानंतर अजूनही विशाल पाटलांना आणि महत्वाचं येते म्हणजे विशाल पाटलांसाठी Vishwajeet कदमांना उमेद आहे ती म्हणजे की कुठेतरी पुनर्विचार करण्यासाठीच जे त्यांचं म्हणणं आहे ते मान्य केलं जाईल. पण इथं दुसरीकडे जर आपण पाहिलं तर सांगलीच्या राजकारणामधलं एक महत्वाचं आणि ज्येष्ठ नाव आहे ते म्हणजे शालिनीताई पाटील. शालिनीताई पाटील यांच्याशी आता आपण बोलणार आहोत, पण या बोलण्याचा जो रेफरन्स आहे तो सुद्धा समजून घेतला पाहिजे. ते म्हणजे की शालिनीताई पाटलांनी आपल्या नातवाला विशाल पाटलांना उमेदवारीच्या बद्दल जी काही मिळालेली नाहीये त्याच्याबद्दल त्यांना फारसं वाईट वाटत नाही, त्या सकारात्मक आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की chandrahar patil जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ते जिंकून येतील. खरं तर याच कौटुंबिक प्रश्नाकडनं आपण आधी त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यानंतर यामागचं राजकारण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात, त्यांना असं का वाटतं ते. शालिनीताई, खरं तर तुमच्या कुटुंबातली vishal patil आहेत. चव्वेच म्हणजे ऐंशी पासून वसंतदादा कुटुंबातल्या व्यक्ती या सांगलीच्या राजकारणामध्ये निवडणूक लढवत आलेल्या आहेत. आता ज्या पद्धतीनं तुमचं असं म्हणणं आहे की chandrahar patil हे निवडून येतील, स्वतःच्या नातवाबद्दलचा असं म्हणजे नकारात्मक भूमिका आहे की काय? म्हणजे chandrahar patil निवडून येतील याचाच अर्थ विशाल पाटलांना उमेदवारी दिली नाही, मिळाली नाही, हे योग्य आहे असं तुम्हाला वाटतं का?
vishal patil हे स्वतःचा उद्योगधंदा करतात, ते कार्यकर्ता नाहीत, लोकात मिसळत नाहीत, लोकांचा कोणताही प्रश्न घेऊन ते कधी उभे राहिलेले नाहीत. आणि म्हणून ते जोपर्यंत कार्यकर्ता म्हणून काम करत नाहीत आणि जनतेच्या प्रश्नासाठी काहीतरी ते करताना दिसत नाहीत तोपर्यंत लोक त्यांना मत कशासाठी देणार? पक्षानं जे सांगलीची सीट काँग्रेस पक्षानं सोडायचं ठरवलंय ते यासाठी ठरवलंय की तिथं कोणी असा ठसठशीत काँग्रेसचा कार्यकर्ता आता नाही की ज्याला तिकीट देऊन उभं करावं. ही वस्तुस्थिती आहे, मला माहिती आहे. पण त्याच्याही पुढे जाऊन इंडिया आघाडीमध्ये उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार आणि काँग्रेस असे ह्यांच्यामध्ये सीट ॲडजस्टमेंट झालेली आहे. ते एक विचारानं एकमेकाशी विचारांची देवाणघेवाण करत असले पाहिजेत निश्चित. आता महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे एकवीस सीटवरती लढ बावीस आणि काँग्रेस सतरा सीटवर लढणार आणि शरदचंद्र पवार दहा सीटवरती. म्हणजे त्यांचं त्यांचं जे काय आहे त्यांच्या स्वतःच्या संघटनेची कुवत तेवढे त्यांनी जागा घेतल्या आणि मतभेद कुठला नाही त्याच्यात. आता काँग्रेसचं तिकीट देताना तर Vishwajeet Kadam जे थेट दिल्लीला गेले अशी प्रथा नाही. प्रत्येक उमेदवाराला दिल्लीला जायचं असं कधी कुठल्याच पक्षात नसतं. प्रदेश लेवलला जे संघटना असते त्यांच्यामार्फत जावं लागतं. प्रदेश लेवलनं विशाल पाटलांचं नाव पाठवलं नाही आणि ते पाठवलं नाही कारण ते कार्यकर्ते नाहीत, मग कसं पाठवणार?
नाही, पण ताई,
मी त्यांना दोष देऊ शकत नाही.
एक प्रश्न असाही येतो त्यावरनं की chandrahar patil हे जिंकून येतील असंही तुम्ही म्हणताय, पण स्वतः chandrahar patil हे ठाकरे गटाचे काही निष्ठावान कार्यकर्ते आहेत असंही नाही. अगदी काही दिवसांपूर्वी त्यांनी पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर त्यांना उमेदवारी दिली गेली आहे. बरं, राजकारणाशी संबंध चंद्रहार पाटलांचा तसा फारसा नाही. दहा वर्षांपूर्वी ते ऍक्टिव्ह होते आणि त्यानंतर थेट आता ते ठाकरे गटामध्ये गेले आणि निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. तर म्हणजे तेही कार्यकर्ते नाही, तर का वाटतंय तुम्हाला chandrahar patil जिंकून येतील आणि का त्यांना सपोर्ट केलं?
त्यांना chandrahar patil जरी पक्षाचे कार्यकर्ते म्हणून सक्रिय नसले तरी ते व्यक्तिमत्व त्यांचं महत्वाचं आहे. ते दोन वेळेला महाराष्ट्र केसरी झालेले आहेत, त्यांना पर्सनॅलिटी आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळी तालीम संघटना पाचशे लोकांची त्यांच्याबरोबर आहे, कार्यकर्ते म्हणून कार्यरत आहे. एवढी संघटना कुणाजवळ नाही आज, मोठ्या मोठ्या जवळ नाही. आणि ही तालमी तालीम संघटना ही घरोघरी जाऊन आपल्या उमेदवाराचा प्रचार करते आहे. उद्धव ठाकरेंनी ह्या सगळ्या परिस्थिती लक्षात घेऊन की काँग्रेसजवळ ठोस उमेदवार नाही, शरदचंद्र पवारांना सांगलीमध्ये इंटरेस्ट नाही आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी विचारपूर्वक चंद्रहार पाटलांना तिकीट दिलं. आणि जेव्हा त्यांना चांदीची गद्या जनतेनं त्यांना दिली तेव्हा हे पाचशे कार्यकर्ते तिथे उपस्थित होते आणि ते आता कार्यकर्ते म्हणून काम करतायत. इतकं मोठं सगळं तयारी त्यांची आहे. आणि उद्धव ठाकरेंनी आपले दोन्ही मित्रपक्षांची सल्लामसलत करून चंद्रहार पाटलांचा निर्णय घेतला. आणि अशा परिस्थितीमध्ये समोर कोणी तुल्यबल उभं नसल्यामुळं चंद्रहार पाटीलच निवडून येणार हे कुणालाही नाकारता येणार नाही.
पण खरं तर शालिनीताई, असंही म्हटलं जात आहे, म्हणजे एकीकडे विशाल पाटलांनी राजकारणासाठी, म्हणजे राजकारणाचे डावपेच पण खेळावे लागतात, जुने जे काही शत्रुत्व आहेत ते विसरून गरज पडली तर शत्रूलाही मित्र करावं लागतं. म्हणजे ज्या पद्धतीनं शरद पवारांची बाजू तुम्ही घेतली राष्ट्रवादी काँग्रेसची फूट झाल्यानंतर, तशाच पद्धतीनं कुठेतरी जुळवून घेण्याचा प्रयत्न त्यांनी विश्वजित कदमांबरोबर केला आणि त्यांच्या माध्यमातून दोघे मिळून ते राजकारण करत करण्याचा प्रयत्न सांगलीमध्ये करत होते. मग याचाच अर्थ विश्वजित कदमांची जी ताकद आहे ती सुद्धा विशाल पाटलांच्या बरोबर आहे किंवा काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांची सुद्धा, म्हणजे आणि काँग्रेस तिथं नवीन नाही, सांगलीला काँग्रेस नवीन नाही, काँग्रेसचं तिथे केडर आहे, तिथे कार्यकर्ते आहे, तिथे बेस आहे. अशा परिस्थितीमध्ये फक्त पाचशे कार्यकर्ते घेतलेले chandrahar patil जिंकतील असं कसं काय असू शकतं किंवा कसं काय वाटतं?
मुळात विषय असा आहे की मग काँग्रेसने विशाल पाटलांचं तिकिटासाठी शिफारस का नाही केली? म्हणजे मुळात त्यांनाच ते योग्य वाटत नाहीत. मला योग्य वाटतात का नाही हा विषय नाही, पण काँग्रेस पक्षच जर त्यांची त्यांना तिकीट देत नाही आणि दिल्लीला जे कोणी गेले त्यांना असं सांगण्यात आलं की राज्य पातळीवर ते निकाल घेतात, तुम्ही इथं प्रयत्न करा. राज्य पातळीवर ते त्यांना तिकीट द्यावा इतके मोलाचे वाटत नाही कोणी काँग्रेस पक्षातलं. पक्ष संघटना आहे, आता आमच्यापासून आहे ना, वसंतराव दादांच्यापासून, माझ्यापासून आहे, पण संघटनेत असून नुसतं काय करायचं? तुम्ही स्वतः काय करता का? तुमची लोकात उठबस आहे का? ते आता स्वतःचा फक्त उद्योग व्यवसाय करतात, त्यांचं मोठं गॅरेज आहे, वेगवेगळ्या कंपन्याच्या त्यांच्याजवळ एजन्सीज आहेत आणि ते आपलं ऑफिस सांभाळून आहेत. कुणी असणार त्याला काय त्याचा दोष नाही, परंतु त्याच्या बाहेर जाऊन तुम्ही कार्यकर्ते म्हणून समाजात मिसळलं पाहिजे, चार लोकांच्या उपयोगी पडलं पाहिजे. तुम्ही एवढ्या मोठ्या घरातले आहेत, कोणाच्या अडीअडचणीला त्याला शिफारपत्र देऊन त्याचं काय कामाचं काय असेल लहान मोठं हे कर केलं पाहिजे, तसं करत नाही. आणि मग का कशासाठी काँग्रेस काँग्रेसनं जे केलंय, महाराष्ट्र काँग्रेसने तो केलाय की आज आजच्या घडीला सांगली काँग्रेसमध्ये लोकसभेला उभं करावं असा कोणीच कार्यकर्ता नाही.
मग प्रतीक पाटलांना जर का उमेदवारी मिळाली असती किंवा प्रतीक पाटलांना जर निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची संधी मिळाली असती तर
त्यातल्या त्यात बरं झालं असतं. परंतु प्रतीक पाटलांनी काँग्रेसचा राजीनामा दिलाय, का दिला मला माहित नाही. काँग्रेसचा राजा, त्यांचे माझे चांगले संबंध आहेत आणि माझे सांगलीत घर आहे, मी सांगलीत राहतो ते बांधलेलं, ते मी प्रतीक पाटलांना दिलं, त्यांना घर नाही. आता विशाल आणि त्यांच्या मातोश्रींना बंगला आहे, पण प्रतीक पाटलांना घर नव्हतं, तर माझं एक घर होतं वन ग्राउंड प्लस वन, ते मी त्यांना दिलं.
खरं तर शालिनीताई,
पण त्यांनी राजीनामा दिला काँग्रेस,
नाही, त्यांनी राजीनामा दिलेला असला तरी सुद्धा प्रयत्न केले गेले असते की परत ये.
त्यांना इंटरेस्ट आहे असं दिसलं नाही, नाही दिसलं. मग आता एकाला जर वाटतच नाही तर काय करायचं आपण?
तुमचा म्हणजे तुमचं जे हे विधान आहे की chandrahar patil जिंकून येतील किंवा मग vishal patil हे काही कार्यकर्ते नाही, याच्या मागे असं म्हटलं जातंय की शैलाभाभी आणि तुमचं जे वैर आहे त्याच्यामुळे तुमचं हे विधान आलेलं आहे असं सांगलीमध्ये चर्चा आहे.
नाही, त्याचा काही संबंध नाही. आणि शैला माझी सून आणि मी, आमचं वैर इतकं काय असं मोठं नाही की एकमेकाचं शत्रूसारखं उभं राहावं, असं आमचं संबंध नाही. ते कार्यक्रमाला येते जाते. माझ्या पणतूचं परवा नाव ठेव ठेवायचा कार्यक्रम झाला, मागच्या वर्षी ती आली होती. म्हणजे माझ्या नाती थोरल्या मुलीची मुलगी, तिला मुलगा झाला, त्याचं नामकरणाचा मागच्या वर्षी कार्यक्रम, तेव्हा ते आली होती. आणि त्याचं माझं काय असं नाही, आम्ही कामकाजाच्या निमित्तानं फॅमिलीच्या कार्यक्रमात आम्ही भेटत असतो. असं काय मोठं एकमेकाकडे बघत नाही असं नाही, इतकं शत्रुत्व आमचं नाही, म्हणजे प्रेमाचे संबंध नाहीत. पण आणि आजही मला जेव्हा प्रश्न येतो तेव्हा माझ्या तीन सुना आहेत असं मी सांगते. माझ्या स्वतःच्या दोन आणि एक शायला, मी तीन सुना आहेत असं सांगते.
शालिनीताई, खरं तर एकोणीसशे ऐंशी पासून वसंतदादा कुटुंब किंवा मग काँग्रेस हे सांगलीच्या राजकारणामध्ये निवडणूक लढवत आलेले आहेत. पण आता जर का उमेदवार नसेल काँग्रेसचा तर मग एक प्रकारे काँग्रेसचाही उमेदवार नाही, म्हणजे काँग्रेसही सांगलीतनं लढणार नाही. चव्वेचाळीस वर्षांनंतर पहिल्यांदा असं होईल आणि त्याच्यानंतर एक प्रकारे आपण असं म्हणूयात की वसंतदादांच्या कुटुंबातलं सुद्धा कोणी लढणार नाही, याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, आता त्यांनी स्वतःला तयार केलं नाही. थोडंसं चार पाच वर्षापासून निवडणुकीची तयारी अगोदर एका दिवसात नाही होत. चार पाच वर्षापासून आपल्याला उभं राहायचंय, काय करावं, कसं करावं, असं करायला पाहिजे होतं, तसं प्लॅनिंग केलं नाही. आणि ते लहान आहे अजून, त्याला काही कळत नाही आणि त्याच्या आईजवळ तरी दृष्टी नाही, त्याच्या आईजवळ ती दृष्टी नाही.
खरं तर असं सुद्धा म्हटलं जात आहे ते म्हणजे की विशाल पाटलांचं जे राजकारण आहे ते संपवण्याचा प्रयत्न सांगलीमध्ये सुरू आहे असं म्हटलं जात आहे. अनेक
कुणी असं जाणीवपूर्वक नाही करणार. आणि कुणाचं विशाल पाटला असं काही शत्रुत्व असण्याचं गरज आहे त्याला संपवायचं, असं कोणी करत नाही, असं कोणी करत नाही. आणि आता अफवा उठतात, अनेक उठतात, त्यातलाच हा भाग असेल, पण मुद्दाम होऊन त्याचं कोणी शत्रुत्व करत नाही. म्हणजे मला तरी असं वाटतंय की कोणी शत्रू त्याचा नाही असा.
एक राजकारणाच्या मध्ये अशी सुद्धा चर्चा आहे ते म्हणजे की विशाल पाटलांचं जे तिकीट आहे ते विशाल पाटलांना म्हणजे विशाल पाटलांचं तिकीट कापलं जावं किंवा त्यांना तिकीट मिळू नये याच्यासाठी, म्हणजे ही पुन्हा एकदा चर्चा आहे हे मी क्लिअर करते, ही की चर्चा आहे ते म्हणजे जयंत पाटलांचं नाव घेतलं गेलं की वसंतदादांचं आणि राजाराम बापूंचं जे काही वैर होतं त्यामुळे कुठेतरी जयंत पाटलांकडनं, ठाकरेंकडनं चंद्रहार पाटलांना तिथं पुढे केलं गेलेलं आहे. एक प्रकारे वसंतदादांचं जे राजकारण आहे सांगलीतलं ते संपवण्याचा प्रयत्न होतो आहे असं या माध्यमातून बोललं जातं.
मी तुम्हाला सांगू इच्छिते की वसंतराव दादा पाटील आणि राजाराम बापू पाटील यांचे संबंध काँग्रेस पक्षात असून तेवढे प्रेमाचे नव्हते नव्हते आणि राजाराम बापू बॉर्डरवरती आहेत, सातारा आणि सांगलीच्या, काशेगाव त्यांचं गाव, बॉर्डरवरती आहेत. आणि जिल्ह्याचे जेव्हा विभाजन झालं, मोठा जिल्हा आहे म्हणून सतरा तालुक्याचा जेव्हा विभाजन झालं तेव्हा त्यांना चॉईस होता की सांगलीत जायचं की साताऱ्यात जायचं. पण साताऱ्यामध्ये यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई हे मोठे मोठे नेते, आणि मग त्यांना असं वाटलं की आपण सांगलीत जावं, सांगलीमध्ये त्या मानाने हे नाही, ते सांगलीत आले. वसंतराव दादांचं त्याने त्यांचं तेवढे प्रेमाचे संबंध नव्हते, परंतु बापू गेल्यानंतर वसंतराव दादा, मी कार्यक्रमाला हजर होते, बापूंच्या कार्यकर्ते त्यांच्या का, काँग्रेसच्या कारखान्याच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो आणि वसंतराव दादांनी जाहीर सांगितलं की जयंत पाटलांच्या पाठीमागं मी आहे, त्यांनी एकटं समजू नये आणि त्यांचं जे काय काम असेल ते मला सांगावं. आणि त्यांना नंतर कितीतरी लिफ्ट इरिगेशन योजना ऊसासाठी लागतात त्या मंजूर केल्या कारखान्याला, आणि कॉलेज त्यांच्या सर्व प्रकारे मंजूर केलं. आणि वसंतराव दादांना दादाने खरोखरीच त्यांची मदत केली, परंतु नुसते तेवढ्या मदतीमुळे नाही, ते स्वतः कर्तबगार आहेत कर्तबगार आहेत. आता वसंतराव दादांनी जी मदत जयंत पाटलांना केली ते आपल्या नातवाला केली नसती का? पण त्याने असं काही घेऊन उभे राहिले नाहीत, ते नुसते पूर्वजांचं आहे तेच सांभाळत बसले. आणि तो विकासाचा दृष्टिकोन जो आहे जयंत पाटलांचा, आणि शिवाय आता ते ह्या मतदारसंघात नाहीत, त्यांना जास्त ह्याच्यात गुंतवायची गरज नाही, ते ह्या मतदारसंघात नाहीत, इंडिया आघाडीत आहेत ते. महाराष्ट्र त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, इंडिया आघाडीत आहेत, आणि म्हणून उद्धव ठाकरे त्यांचा मित्रपक्ष आहे. परंतु खरी गोष्ट ही आहे की तेवढ्या योग्यतेचा उमेदवार काँग्रेसला दिसला नाही आणि म्हणून त्यांनी सांगलीच्या जागेवरचा हक्क सोडला आणि तसाच एक ठेवला भिवंडीचा हक्क सोडला, तो ती त्याने जी सीट शरदचंद्र पवारांना दिली आणि सांगलीची सीट उद्धव ठाकरेंना दिली.
खरं तर विशाल पाटलांच्यासाठी अपक्ष उमेदवारी म्हणजे वेळ आली तर ते अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी करतायत किंवा मग वंचितनं खरं तर त्यांना पाठिंबा दिला जाऊ शकतो असं सुद्धा म्हटलं जात आहे. तर याकडे कसं बघताय? म्हणजे ऍटलिस्ट राजकारणामध्ये ते ट्राय करतायत किंवा ट्राय करू पाहतायत?
ट्राय करायला काही हरकत नाही, पण असं एक दिवसात नाही उभं राहता येत. पाच वर्षापासून तयारी करायला पाहिजे होती.
तुम्ही सल्ला काय द्याल त्यांना जर राजकारणामध्ये यायचं असेल किंवा स्थिरावायचं असेल तर?
त्यांना यायचं झालं तर पहिल्यांदा त्यांनी सक्रिय राजकारणात भाग घेतला पाहिजे. आणि आता ते काँग्रेस कमिटी आहे, पण vishal patil किती वेळा काँग्रेस कमिटीत गेले? पाच वर्षात किती वेळा गेले? आणि म्हणून ते पक्षाचं नाव आहे तेवढ्यावरती होत नाही. तुम्ही पक्षासाठी काय करता, जनतेसाठी काय करता हे महत्वाचं आहे. chandrahar patil बाहेरचे आहेत ही गोष्ट खरी आहे आणि त्याचा राजकारणात नाही असं नाही, परंतु आता त्याच्यासाठी घरोघरी फिरणारी त्यांच्याजवळ मोठी संघटना आहे, त्यांच्याजवळ उद्धव ठाकरेंचा पक्ष आहे. तसं तसं विशाल पाटलांच्या जवळ पक्षाची पाठीमागं ताकद नाही आणि त्यांना जे कोणी भर घालतायत अपक्ष उमेदवाराला ते योग्य सल्ला देत नाहीत, त्याचा काही उपयोग होणार नाही, पैसे खर्च होतील, त्रास होईल, काही होणार नाही आणि मग तरुण वयामध्ये त्यांचा पराभव होऊन त्यांना निराश होईल. म्हणून आता पक्ष तिकीट देईपर्यंत आणि तो तुम्ही सक्रिय का कामकाजात होईपर्यंत तुम्ही पाच वर्षापर्यंत थांबावं असं मी सल्ला देईन.
जर काँग्रेसनं विशाल पाटलांना तिकीट दिलं असतं तर म्हणजे जसं तुम्ही म्हटलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर सांगली जिल्हा जो आहे तो शरद पवारांच्या बाजूने उभा राहील, शरद पवारांना मदत करेल आणि नुसती मदत नाही करणार तर निवडणुकांमध्ये सुद्धा मदत करेल असं तुम्ही मुंबई तकच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं. तर त्या पद्धतीनं मग ही जी मदत आहे तशीच मदत तुम्ही विशाल पाटलांना केली असती का? विशाल पाटलांसाठी
तिकीट दिलं असतं तर नक्की दिली असती, का नाही देणार? तिकीट दिली असती. आता चंद्रहार पाटलापेक्षा मला vishal patil केव्हाही जवळचे आहेत, माझे नातू आहेत ते, परंतु तिकीट दिलं नाही हा विषय आहे.
म्हणजे काँग्रेसकडनं उमेदवारी मिळाली नाही म्हणून
काँग्रेसकडनं उमेदवारी मिळाली असती तर मी त्यांना त्यांच्या पाठिंब्यासाठी मी मला जेवढं करता येईल तेवढं केलं असतं.
ताकद.
आता मी जाऊ शकत नाही, फिरू शकत नाही, पण जेवढं करता येत तसंच केलं. वर्तमानपत्राला त्याला हे केलं असतं, मुलाखती दिल्या असता, तो तुमच्यासारख्यांना मुलाखती दिल्या असता, त्यांच्यासाठी प्रसाद केला, प्रचार केला असता, घरात बसून जेवढं करता येईल तेवढं. पण तिकीट दिलं नाही हा विषय आहे. मग आता मी काय करू? मला
पण भविष्यात समजा काँग्रेसनं विचार केला विशाल पाटलांचा तर तुम्ही हे सगळं जे काही प्रचारासाठीच
आता कसं वेळ गेली गेली
नाही, इतर कुठलंही तिकीट दिलं तर, इतर कुठलंही तिकीट दिलं जर विधानसभा किंवा त्यांना लढवायची असेल तर तशा पद्धतीने.
आ इतर कुणी कसं तिकीट देतील? अहो ते इतर कुणी कसं देतील?
भविष्यात त्यांना तिकीट मिळू शकेल, म्हणजे मिळालं तर?
आणि ते नाही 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 इतर कुणी त्यांना कशासाठी देतील? ते काँग्रेस पक्षाचं तिकीट मागतायत आणि उद्धव ठाकरे किंवा शरदचंद्र पवार त्यांना कशासाठी देतील?
तसं नव्हे, काँग्रेस पक्षाकडनंच उद्या जर त्यांना तिकीट मिळालं निवडणुकीच्या रिंगणात उतरले.
मिळालं असतं मी निश्चितपणानं त्यांच्यासाठी सगळ्या प्रकारचा प्रयत्न केला असता केला असता.
काँग्रेसच्या दृष्टीनं आपण विचार केला जर का तर काँग्रेसचा उमेदवार नसणं हे सुद्धा काँग्रेससाठीची एक त्रासाची गोष्ट होऊ शकते भविष्यात. सांगलीमध्ये काँग्रेसला त्याच्यामुळे केडर विखुरलं जाऊ शकतं, एक प्रकारचा धक्का बसू शकतो, नाराजी वाढू शकते कार्यकर्त्यांमुळे, कारण सांगलीच्या तिकिटासाठी किंवा सांगलीमधनं काँग्रेसचा उमेदवार उभा राहावा यासाठी काँग्रेसचे सुद्धा कार्यकर्ते आग्रही होते. तुम्ही कसं पाहता काँग्रेसला सांगलीमध्ये असा अशा पद्धतीनं विखुरली जाईल काँग्रेस?
नाही, काँग्रेसचं राज्य लेवलला इतकी उदासीनता नाही. ते काँग्रेस पक्ष राहण्यासाठी वाढण्यासाठी वेळ येईल तेव्हा प्रयत्न करतील. पण आता मित्रपक्षांना सहकार्य करण्याची म्हणजे आघाडी धर्म पाळण्याचा वेग आहे, वेळ आहे. आणि म्हणून काँग्रेसनं जर त्या जागेवरचा हक्क हा अधिकार आपला हक्क सोडलेला आहे तर मग मित्रपक्षांनी जे उमेदवार उभे केले त्याला सहकार्य करण्याची गरज आहे निवडून आणण्यासाठी. पण निवडणूक झाल्यावर आपल्या पक्षाची फेररचना करण्यासाठी महाराष्ट्र काँग्रेसचे लोक निश्चितच प्रयत्न करतील.
तर या होत्या शालिनीताई पाटील. त्यांनी अत्यंत आपण म्हणूयात की मोकळेपणाने थेट पद्धतीनं विधान केलेलं आहे स्वतःच्या नातवासाठी विशाल पाटलांसाठी, ते म्हणजे की ते कार्यकर्ते नाहीत त्यामुळे त्यांना उमेदवारी कशी दिली जाईल. हा, पण भविष्यात जर त्यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली तर निश्चितच त्यांना जे शक्य होईल तशा पद्धतीनं त्या प्रचार करतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि एक महत्वाचा उल्लेख त्यांनी केलेला आहे ते म्हणजे की निवडणुकीसाठी पाच वर्षांआधीपासून तयारी करावी लागते आणि कार्यकर्ता म्हणून काम करावं लागतं. तसंच त्यांनी हा देखील उल्लेख केलेला आहे ते म्हणजे की काँग्रेस अशी काही विखुरणार नाही, पण त्याचबरोबर जबाबदारीपूर्वक निर्णय घेऊन चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून त्यांचा विजय होईल असं त्या म्हणतायत, असं आत्ता त्यांनी आपल्या या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. Mumbai तकसाठी मी हर्षदा परब, कॅमेरामन स्वप्नील दयाळकरसह.